Yes, hello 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 hello, आवाज येतोय? हा, जेवढे जो जे लोक जॉईन होत आहेत त्यांनी कृपया सांगा आवाज येतोय का? एक छोटासा पाच दहा ते पंधरा मिनिटाचा छोटासा व्हिडिओ बनवतोय आज. Yes Rishikesh, good evening. Sumit, good evening. Amol, Rishikesh, yes, good evening everyone, good evening. Yes, आलेला आहे पब्लिक, कमॉन या पटकन. तर आलेले लोक पटापट लाईक बटन दाबा. स्टेप अप अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत. जे लोक आलेले आहेत, Nilesh, yes, thank you thank you thank you thank you sir. Tanaji sir पण आलेले आहेत, thank you. Okay, चला. येस, आता काय होतंय की जनरली हे आज येण्याचं रिझन काय आहे की म्हणजे अँसर की येऊन बरेच दिवस झाले आणि त्यानंतर व्हिडिओ आला नाही म्हणून लोकांची तक्रार होती आणि म्हणून एक शॉर्ट व्हिडिओ बनवतो आहे मुद्दाम तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी काय पाहिजे आहे किंवा आजपासून. Yes yes yes, thank you Rohit, thank you. थोडासा बिझी शेड्यूल चालू आहे आता सध्या. आज ऑलरेडी तीन सेशन झालेत, त्यानंतर मला वाटलं की बोलावं. कंबाईनवर, येस, कंबाईनवर उद्या व्हिडिओ असेल. आजच यायचं होतं पण आज हा मुद्दा खूप वेळा कॉल आले कट ऑफच्या संदर्भात आणि म्हणून म्हटलं की आता एकदा बोलावं. आणि ओपन सेशन किंवा इंटरव्ह्यूचं सेशन आपण अरेंज करणार आहोत, त्या संदर्भात मला बोलायचं आहे आणि त्यामुळे आज येस कंबाईनवर बोलणार आहोत. व्ही एम बोलत कंबाईनवर पण बोलू. आता शॉर्टमध्ये काही बोलता आलं तर मी त्याच्यामध्ये ऍड करेल आणि आपण उद्या सुद्धा भेटणार आहोत. येस, चला मग आपण सेशनला सुरुवात करतोय. तुम्हा सर्वांचे आभार. तुम्ही जे लोक आलेले असेल तर तुम्ही छान आनंदात असाल, छानपैकी स्माइल करत असाल आणि छानपैकी तुमचा अभ्यास सुरू असणार आहे याची मला खात्री आहे. त्यामुळे तुमचा अधिकचा वेळ न दवडता किंवा अधिकचा वेळ खराब न करता छानपैकी आपण आपल्या सेशनला सुरुवात करूयात. आज सर्वात अगोदर काय झालंय की आता साधारणपणे मागच्या पेपरमध्ये काय झालं आणि या पेपरमध्ये काय झालं, म्हणजे चोवीसच्या मेन्सचा नेमकं काय अंदाज लावायचा या अनुषंगाने मी तुम्हाला थोडक्यात बोलेल. आता बरेच लोक आजही माझ्याकडे काही लोक येऊन गेले की जे ऑलरेडी पोस्ट होल्डर आहेत आणि मार्क्स आलेले आहेत, इंटरव्ह्यूचा अभ्यास कसा करायचा काय या या अनुषंगाने. तर सगळ्यांचा मुद्दा हाच आहे की साधारणपणे कट ऑफ किती लागेल. तर माझी भूमिका परत एकदा तीच आहे की आपण आता जे लोक, मी आता हा सेशन न घेण्याचा रिझन काय होता अगोदर ते समजून घ्या. तुम्ही मॅक्झिमम लोक कंबाईन करत आहात, ज्यांनी ज्यांनी एक्झाम दिलेली आहे कंबाईनला मेन्सला आहात, आणि त्यामुळे मला वाटलं की हे तुमचं सगळं होऊन गेल्यानंतर बोलावं. परंतु ज्यांनी राज्यसेवेची मेन्स दिली आहे त्याच्यापैकी बरेचसे लोक कंबाईनला नाहीये, मग त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे कंबाईनच्या मेन्ससाठी त्यांनी आपली स्ट्रॅटेजी बदलायची नाही, तुमचा मेन्सचा अभ्यास जो आहे तो चालू ठेवायचा. आता अंदाज काय आहे तर मला असं वाटतं की दोन हजार तेवीसचा किंवा दोन हजार बावीसचा जो काही कट ऑफ आहे तर बावीसच्या कट ऑफच्या प्लस मायनस कुठेतरी फाईव्ह मार्क पकडून चला सगळ्याच लोकांसाठी, राईट. परंतु मला माझी भूमिका पुन्हा एकदा काय म्हणेल की हे जे बावीसशे मार्क्स आहेत की जेवढे काही कट ऑफ आहे तर ते मी चुकू पण शकतो. साधारणपणे तुम्हाला अंदाज आहे की मास्तर कट ऑफ कधी सांगत नाही, परंतु आता काय होतंय की बरेच लोक येत आहेत आणि त्याच मुद्द्याभोवती भरत आहेत. तर मला असं वाटतं की जे लोकांनी एक्झाम दिलेली आहे आणि ते कंबाईनला नाहीये तर त्यांनी आता काय करायचं आहे, प्लान बी ला सुरुवात करायची. ज्या लोकांचा चांगला स्कोर आलाय, कंबाई राज्यसेवेचा चांगला स्कोर आलेला आहे आणि इंटरव्ह्यूचा अभ्यास सुरू करताय, त्या सर्वांनी आता साधारणपणे कोणत्या एक्झामवर राज्यसेवेचा अभ्यासाच्या इंटरव्ह्यूचा अभ्यासाला सुरुवात करावी. तर मुलाखत देण्यासाठी तुम्हाला असा विचार करा की जोपर्यंत रिझल्ट लागत नाही तोपर्यंत मी मुलाखतीला आहे या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. मग काही लोक, तुमच्यातले काही लोक साधारणपणे कंबाईनच्या पूर्व परीक्षेकडे फोकस करतील दोन हजार पंचवीसच्या, काही लोक गट क गट ब च्या मेन्स मध्ये आहे अडकणार आहेत आणि त्या सर्वांसाठी कंबाईनचा मुलाखतीचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. तर मग आता साधारणपणे अगदीच काही लोकांचे कमी आहेत, म्हणजे ओपन कॅटेगरी आहे, मागच्या वेळी चारशे सत्याहत्तर चारशे ऐंशीचा साधारणपणे रेंज आता सध्या ऐकू येते लोकांची जिथे की कट ऑफ लागेल असं. परंतु मला मार्क पुन्हा एकदा फार कमी आहेत, तीनशे ऐंशी वगैरे आहेत आणि मग त्या केसमध्ये हे ओपन कॅटेगरी बद्दल बोलतोय मी, तर मग त्यामुळे मला काही अंदाज नाही येते आणि मग मी पुढच्या तयारीला लागतोय, तर त्या सर्वांसाठी काही प्रॉब्लेम नाही. परंतु सगळ्यात महत्वाचा मुद्दा, ज्यांनी कोणाला वाटतं की मुलाखतीची तयारी करायला पाहिजे त्यांनी तयारी सुरू करा. तयारी सुरू करत असताना आता सध्या माझं ओपन सेशन होईपर्यंत माझे जे काही जुने व्हिडिओ आहेत, राईट, तेवढे कंपल्सरी बघा. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने प्रिपरेशन सुरू करायचं या गोष्टी आहेत. आता आपण कंबाईनची मेन्स झाल्यानंतरच्या लगेचच्या विकेंडला आपण काय करणार आहोत, ओपन सेशन ठेवणार आहोत आपल्या इंटरव्ह्यूसाठीचं. मग ते मुलाखतीचं ओपन सेशन जे आहे तर ते आपल्याला ओव्हरऑल आपल्याला जो आवाक आहे अभ्यासाचा तर तो यायला सोपं जाईल आणि त्या अनुषंगाने आपण नेमकं स्टार्ट काय करायचं त्याच्यावर मी बोलणार आहे. यावेळी आपण मुलाखतीला अनेक पॅनल मेंबर म्हणजे वेगवेगळे जे अधिकारी वर्ग आहेत तर त्यांचेही सेशन ठेवणार आहोत. तर साधारणपणे जेवढे जेवढे काय म्हणतात आपण पोस्ट वेगवेगळे आहेत या चोवीसच्या जाहिरातीमध्ये तेवढे तेवढे त्या त्या वेगवेगळ्या पदावरचे अधिकारी येऊन तुम्हाला मार्गदर्शन करतील. या अनुषंगाने साधारणपणे आमची माझी भूमिका या दरम्यान असेल, राईट. त्यामुळे मला पर्टिक्युलरली असं वाटतं की आता पुन्हा एकदा मी त्या गोष्टीचं बर्डन घेणार नाही की रिझल्ट कधी लागेल. तर आता साधारणपणे बहुतेक लोक प्लान बी चा विचार करत असतील, जॉबचा विचार करत असतील किंवा आणखीन काही लोकांचा आणखीन काही वेगळा विचार असेल. त्या सर्वांसाठी तुम्ही जे काय करणार आहात ते म्हणजेच इंटरव्ह्यूचा अभ्यास. म्हणजे काय, काही लोकांनी ऑलरेडी सर्व्हिस जॉईन केलेली आहे. म्हणजे आता माझ्या काल परवा एका पी एस I शी बोलणं झालं, तो ऑलरेडी ट्रेनिंगला आहे, राईट. मग तो म्हणला की इंटरव्ह्यूचा अभ्यास काय करू, म्हणलं ट्रेनिंग छान करणं म्हणजे इंटरव्ह्यूचा अभ्यास आहे, आलं लक्षात, राईट. मग तुम्ही एक्स्ट्रा दोन तीन तास जे मिळतील तर ते तुम्ही एक्स्ट्रा वाचा पुढे, राईट. जे काही तुम्ही वाचणार आहात एक्स्ट्राचं कंटेंट, पुस्तक किंवा न्यूजपेपर, परंतु डेली ट्रेनिंग रुटीन फॉलो करणं. किंवा काही लोक एएसओ मध्ये ऑलरेडी जॉईन झालेले आहेत, म्हणजे लोक एएसओ ला ऑलरेडी जॉईन झालेले आहेत त्यांनी डिपार्टमेंटचं काम व्यवस्थित समजून घेणं, राईट ना. त्यांनी डिपार्टमेंटचं काम समजून घेणं म्हणजे तुमचा इंटरव्ह्यूचा अभ्यास आहे. जे लोक प्रायमरी टीचर आहे, काल आता दोन प्रायमरी टीचर येऊन गेले, त्यांचाही स्कोर उत्कृष्ट आहे, तर त्यांनाही तेच म्हणलं की तुमच्या फील्डमध्ये तुम्ही आणखीन कसे क्रिएटिव्ह राहताय याच्यावर भर द्या आणि ते एन्जॉय करा, जेणेकरून तुम्हाला इंटरव्ह्यूला छानपैकी सांगता येईल. तर आणि दुसरा मुद्दा, जे लोकांना जॉब नाहीये आणि त्यांनी ऑलरेडी दोन तीन वर्ष अभ्यास केलेला आहे तर त्यांनी कंपल्सरी ज्यांचा अभ्यास छान झालेला आहे, मार्क छान आलेले आहेत, त्या सर्वांसाठी मी जॉब जॉईन करायला लावतोय. आता हे फार वेगळं आहे, तुम्ही म्हणणार की चांगले मार्क्स आहेत कशाला जॉब जॉईन करायचा, तर याच्यावर मी परत एकदा बोलेल, परंतु जॉब जॉईन करणं या स्टेजला फार महत्वाचं आहे. आता अनेक लोक जे मंत्रालयामध्ये आहे एएसओ ते सुद्धा मला भेटायला येतात, त्यांच्यामध्ये कॉमन गोष्ट दिसते की त्यांनी सुट्टी टाकली होती एक्झामच्या अगोदर आणि त्याच्यामुळे बहुतेक वेळा आता काय होतंय की ते डिपार्टमेंटचं काम समजून घ्यायला बराच वेळ जाणार आहे किंवा कोणत्या स्कीम चालू आहे, काय सिनारिओ आहेत, या सगळ्या गोष्टींमध्ये. त्यामुळे मी सगळ्यांना सांगतोय की कृपया, किंवा अजून एक काल मी सोलापूरचे गेस्ट आहे त्यांच्याशी बोललो तर त्यांचाही मुद्दा तोच तेच होता की बाबा काय करायचं तर तुमच्या फील्डशी संबंधित ज्या गोष्टी आहेत त्या, राईट. आणि दुसरा मुद्दा की जे लोक जॉब नाहीये, असंही कॅटेगरी झाली की जॉब असणाऱ्या लोकांनी, मग ते एबीडीओ आहेत काही लोक मागच्या वर्षीचे, त्या सर्वांसाठी कॉमन गोष्ट आहे की आपल्या फील्डचा अभ्यास व्यवस्थित करणं. दुसरा मुद्दा येतो की मुलाखतीसाठी जे मी माझ्याकडे जॉब नाहीये तर मी काय करायला पाहिजे, तर माझा समजा दुसरा तिसरा अटेम्प्ट असेल तर तुम्ही जॉब नाही केला तरी चालेल, पण तिसरा नंतर चौथा पाचवा सहावा अटेम्प्ट होता मुख्य परीक्षेचा आणि आता मी जॉब करू का, तर त्यांनी कंपल्सरी जॉब करायचा. मग तुमचे मार्क्स चारशे साठ आहे की चारशे सत्तर आहे मला नाही सांगायचं, तुम्ही जॉब जॉईन करायचा, कारण की तुम्ही इंटरव्ह्यूच्या वेळी जॉब जॉईन केलेला असेल तर तुम्हाला इंटरव्ह्यूला आउटस्टँडिंग मार्क्स मिळतील. त्याला लक्षात, एक दोन डॉक्टर येऊन भेटले काल मला, एक बीडीएस मॅडम होत्या त्या भेटल्या, त्यांचंही म्हणणं होतं की बाबा आता मी प्रॅक्टिस जॉईन करायला पाहिजे का, तुम्ही शंभर टक्के म्हटलं की तुमचा स्कोर आउटस्टँडिंग आहे तर प्रॅक्टिस पण जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला छानपैकी इंटरव्ह्यूला सांगता येईल की बाबा मी जॉब करत करत ह्या गोष्टी करतो आहे, राईट. तर या मुद्द्यावर मी इंटरव्ह्यूच्या सेशनमध्ये डिटेल बोलणार आहे. फक्त आता जे लोक जे अगदीच नवीन आहे, पहिला दुसरा अटेम्प्ट होता आणि काही इंटरव्ह्यू बद्दल माहिती नाही, तर त्यांनी ह्या मेन्स होईपर्यंत थांबा, त्यावेळी सेशन असेल आपलं, आणि तोपर्यंत माझे जुने व्हिडिओ आहे, सागर सरांचे जुने व्हिडिओ, सागर देशमुख डीवायएसपी, त्याच्यानंतर केदारचा व्हिडिओ आहे डीवायएसपी पुन्हा एकदा, त्याच्यानंतर निखिल पाटील सर डीडीआय म्हणून उत्कृष्ट काम करतायत, तर त्यांचे सगळ्यांचे व्हिडिओ आहेत आपल्या युट्यूब चॅनलवर. त्यांनी कशा कशा पद्धतीने काम केले, त्यांचे सिरीज व्हिडिओ किंवा त्यांनी ज्या पद्धतीने आपल्या इंटरव्ह्यूसाठी एफर्ट्स घेतले ते सगळे व्हिडिओ व्यवस्थित बघा. आणि मेक शुअर, एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो की लास्ट पॉईंट आहे या व्हिडिओचा, आणि नंतर मी तुमचे काही डाऊट्स असेल तर ते घेतो. जेव्हा जेव्हा जे लोक इंटरव्ह्यूचा अभ्यास करतील, जेव्हा जेव्हा तुम्ही युट्यूब ओपन करणार आहात युट्यूब तुमच्या इंटरव्ह्यूच्या अभ्यासासाठी, मग तिथे फक्त माझे स्टेपअपचेच इंटरव्ह्यू असं काही नाहीये, तुम्हाला युट्यूबवर खूप सारे मुलाखती बघायला भेटतील. तेव्हा तेव्हा मेक शुअर की तुमच्या हातामध्ये पेन असेल आणि समोर वही असेल, आणि हे जर नसेल तर तुम्ही समजायचं की तुम्ही टाइमपास करत आहात, कळालं का? त्यामुळे जर तुमचा अभ्यास चालू आहे मुलाखतीचा आणि मुलाखतीचा अभ्यास तुम्ही इंटरव्ह्यूच्या आधारे करता, याच्या आधारे करताय, अं, कशाच्या आपल्या युट्यूबच्या आधारे, तर तुमच्याकडे वही पेन असायला पाहिजे. माझे जुने व्हिडिओ जे आहेत त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की काय करायचं, आणि तोपर्यंत तुम्ही ते काम करायला सुरुवात करा, आणि मग त्याच्यावर आपण छानपैकी तुम्ही जेव्हा पुण्यात याल किंवा जे कोणी असेल पुण्यामध्ये ते भेटून मी तुम्हाला आणखीन छान पद्धतीने सांगू शकेल, राईट. ठीक आहे. सो त्यामुळे आता सध्या जे लोक जे मेन्स देऊन आलेले आहेत त्या सर्वांसाठी एकच मुद्दा आहे, राईट. ठीक आहे, ओके. कंबाईनचा मेन्सचा व्हिडिओ येस बोलतो आपण त्या मुद्द्यावर, ओके ठीक आहे. चला, होपफुली आता हे करण्यामागे रिझन काय ते लक्ष समजून घ्या. आजच्या व्हिडिओचं काहीच वेगळं हे नव्हतं, परंतु आज ओव्हरऑल म्हणजे उद्या शनिवार आहे, रविवार आहे, तर बरेच लोक भेटायला येत आहेत, तर त्या सर्वांमध्ये मी हा कॉमन मुद्दा शोधतोय की करायचं काय ते कळत नाहीये. तर जनरली आपला जो व्हिडिओ युट्यूबचा व्हिडिओ असतो, व्हिडिओ इंटरव्ह्यूचं सेशन असतं जे लगेच इमिजिएट असतं, जेव्हा की आपली फर्स्ट आन्सर की येते तेव्हाच, राईट. आणि तेव्हापासून लोक काम करायला सुरुवात करतात. परंतु रिसेंट काय झालं की आपली एक्झाम कंबाईनची गटबची जी आठ दहा दिवसावर येऊन आलेली आहे, तर त्या एक्झाम मध्ये तुमच्यापैकी मॅक्झिमम लोक इन्व्हॉल्व आहेत, आणि म्हणून मी माझं युट्यूबचं सेशन लेट केलं, ते मोस्ट प्रॉब्ली आपल्या पाच किंवा सहा तारखेला असेल. त्यामुळे जे लोक छानपैकी प्रिपरेशन करताय, येस मॉक पण होणार आहे.
रमाकांत मॉक पण होणार आहे आणि मॉक मध्ये यावेळी आपण आणखीन छान पद्धतीने एक पूर्ण पॅनल बनवणार आहोत आणि त्याला छानपैकी आपण तुम्हाला रेकॉर्डिंग वगैरे या सर्व गोष्टी उपलब्ध करून देऊ, राईट. याच्याबद्दल हे जे सेशन आहे याच्याबद्दल डिटेलमध्ये मी पुढच्या काही दिवसांनी तुमच्याशी बोलेल या डिटेल सेशन बद्दल युट्यूबच्या. आता सध्या फक्त पुन्हा एकदा गोष्टी लक्षात घ्यायच्या. आता आवाज पण जास्त बसलेला आहे माझ्या ऑलरेडी सेशन झाल्यामुळे. तर सगळ्यात पहिला मुद्दा, तुम्ही जे छान करत आहात ते कंटिन्यू करा, म्हणजे जे तुमचा ऑलरेडी जॉब असेल तो कंटिन्यू करा. ज्यांचा चार अटेम्प्टच्या पलीकडे झाले, सांगतो दोन हजार वीस पासून अभ्यास करतोय सर आणि आता चार अटेम्प्ट झाले किंवा चार मेन्स दिल्या किंवा नाही पण चार अटेम्प्ट झाले आणि यावेळी मार्क्स बरे आहेत आणि मला असं वाटतं की मी आता पुढे डिस्क्रिप्टिव्ह कंटिन्यू करणार नाही, तर त्या लोकांनी तात्पुरता कुठेतरी जॉब जॉईन करून आपलं काम सुरू करावं, जेणेकरून आपल्या अभ्यासाला एक योग्य दिशा मिळेल. कारण की मी जर उदाहरणार्थ मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि मेकॅनिकल इंजिनियर असलेला मी जर आता सांगितलं इंटरव्ह्यू जाऊन बसलो की सर जॉब नाही करत आहे, मेकॅनिकल इंजिनियर आहे, तर मला मेकॅनिकलवर काहीही प्रश्न विचारले जातील. परंतु मी जर जॉब करतो आहे तर माझ्या प्रश्न विचारण्याला एक काय म्हणतात एक डिरेक्शन असेल, कारण की ज्या फील्डमध्ये माझा जॉब चालू आहे त्याच्यावर प्रश्न विचारण्याची भूमिका जास्त असायला पाहिजे. कळालं का? थोडंसं रुटीन करूयात आणि छानपैकी आपलं जे अभ्यास किंवा आपला जो काम चालू आहे त्याच्यावर छानपैकी एक्झिक्यूट करूयात, राईट. ठीक आहे, तुमचे काही डाऊट असेल तर पुढच्या दोन पाच मिनिटांमध्ये बोला, अदरवाईज आपण थांबू. आज पुन्हा एकदा सांगतो की कोणती विशेष आज वेळ नव्हती, मुद्दाम धावता धावता मी तुमच्यापर्यंत पोहोचलोय. त्यामुळे ज्यांनी कोणी व्हिडिओ बघितला किंवा ज्यांनी कोणी इथपर्यंत व्हिडिओ बघितला याचा अर्थ तुम्हाला काहीतरी सकारात्मक वाटत असेल, मिळालं असेल आणि त्या पद्धतीने तुम्ही छानपैकी तुमच्या प्लॅनवर एक्झिक्यूट करा. जे लोक सगळ्यात बेसिक गोष्ट, मी सगळे सगळ्या डिटेल गोष्टी इंटरव्ह्यूला होतील, परंतु सगळ्यात बेसिक गोष्टीपासून सुरुवात करू. जे लोक आता प्रिपरेशनच्या फेजमध्ये आहेत आणि कंबाईनचं पण प्रिपरेशन करू इच्छितात त्यांच्यासाठी पर्टिक्युलरली त्यांनी कृपया कोणत्याही परिस्थितीमध्ये मला पाहिजे की माझ्या समोर अधिकारी जेव्हा येणार आहे तो फिट असला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपलं व्यायाम किंवा ह्या ज्या गोष्टी आपल्या बंद होत्या त्या परत एकदा चालू करा, फिट राहा, हेल्दी राहा आणि छान पद्धतीने आपलं प्रिपरेशन चालू ठेवा. Okay, Praveen, how do you analyse previous year sorry previous year G S three? Okay, यामध्ये जी एस थ्री ला ऑन अन ॲव्हरेज म्हणजे चांगले मार्क यावेळी कसे झाले जी एस थ्री चे, पकडून झालं की eighty three sorry eighty five to नाईन्टीच्या दरम्यान चांगले मार्क्स आहेत. काही लोकांचे आउटस्टँडिंग आलेले पण आहेत, एकशे पाच, एकशे सहा, एकशे दहा पर्यंत लोक आहेत. परंतु ॲव्हरेज जे लोक आहेत तर ते म्हणजे जे लोक कॉम्पिटिशन मध्ये आहेत तर त्यांचे एटी फाईव्ह टू नाईन्टी या पद्धतीने आहे आणि याच्यापेक्षा जास्त जी एस टू ने भरभरून मार्क्स दिलेले आहेत. म्हणजे मी जे म्हटलं होतं की एकशे दहा एकशे दहा दोन्ही मिळून यायला पाहिजे, तर असं नाही झालं, परंतु एकशे पंधरा जी एस ला आलेले आहेत लोकांना, एकशे बावीस तेवीस आता आपल्या बॅचचा हायेस्ट आहे आणि जी एस थ्री ला तर तिथे सरासरी कमी झालेली आहे. म्हणजे मिळून जर जी एस टू आणि जी एस थ्री मिळून जर तुमचे दोनशे प्लस जात असतील तर तुम्ही रेसमध्ये शंभर टक्के आहात, राईट. ठीक आहे.
ओके, ठीक आहे, चला ठीक आहे. मग अजून काही डाऊट आहे? अजून काही छानपैकी तुमचा अभ्यास चालू असेल. कंबाईनच्या मुख्यबद्दल उद्या आपण भेटू परत. कंबाईनच्या मुख्यबद्दल पुन्हा एकदा भेटू. आत्ता सध्या मी थांबतो आहे. तुम्हा सर्वांचा आभार, तुम्ही तुम्ही सर्व लोक जॉईन झाल्याबद्दल. छानपैकी अभ्यास सुरू ठेवा. पुढच्या काही दिवसामध्ये आपण पुन्हा एकदा एक छान सेशन घेऊ आणि इंटरव्ह्यूच्या तयारीला दणक्यात सुरुवात करू, राईट? ठीक आहे. पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप आभार. Thank you very much, thank you. हा अमोल पाटील, हा काय म्हणताय? लास्टचे दोन क्वेश्चन आहेत. जीएस थ्री ला मार्क्स कमी झालेत. हा सगळ्या प्रवीण सगळ्यांचे कमी झालेत, तुम्ही एकटे नाहीयेत, सगळ्यांचे मार्क्स कमी झालेत. अं, वित्त आणि लेखाचं अमोल पाटील हे लक्षात घ्या. वित्त आणि लेखा म्हणजे त्याला Maharashtra finance and account services M F A S म्हणतो म्हटलं जातं. त्याचं <coughs> सॉरी त्याचं इंटरव्ह्यू पर्यंतचं मेरिट सेम लागतं. इंटरव्ह्यू नंतर जे अंतिम मेरिट आहे ते वेगळं लागतं. हा लक्षात. परंतु ती प्रोसेस आत्ता तरी बदलणार नाही. इथून पुढे लोक प्रोसेस बदलण्यासाठी प्रयत्न करताय, परंतु ते होईल मला असं वाटत नाही. परंतु आता सध्या जे लोक कॉमर्स आणि एमबीए वाले आहेत आणि त्यांनी जर इंटरव्ह्यू क्रॅक केला तर तुमचे सिलेक्ट होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. मागच्या वेळी जवळपास टू थर्ड पोस्ट माघारी गेलेल्या आहेत. आलं लक्षात, राईट? वन थर्डच भरल्या गेल्यात. त्यामुळे यावेळी जेवढ्या पोस्ट आहेत त्या पोस्टला जर तुम्ही सिलेक्ट झाला तर समजायचं की तुम्ही इन आहात. आलं लक्षात, राईट? त्यामुळे कॅफोची पोस्ट बरेच लोक टार्गेट करताय. तुम्ही इंटरव्ह्यूला छानपैकी करत राहा, छानपैकी शुभेच्छा तुम्हाला, राईट? ठीक आहे, मी थांबतो आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you very much. All the very best. Thank you.